नमस्कार, मी जान्हवी आणि इथे आम्हाला मिळाली होती नेक्स्ट ऑर्डर 50 लोकांच्या व्हेज दम बिर्याणीची. तर ऑर्डर मोठी होती आणि फर्स्ट टाईम आम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात करणार होतो, त्यामुळे थोडंसं टेन्शन होतं, परंतु तरीही आम्ही सगळी पूर्वतयारी करून घेतली. नंतर इथे शेगडीची पूजा केली, अन्नपूर्णा मातेला नमस्कार केला सगळ्यांनी आणि आम्ही पुढच्या प्रोसेसला लागलो. तर इथे बघू शकताय की मॅरिनेशन करायला सुरुवात केलेली आहे मी. एक साईडला सगळ्या भाज्या आम्ही कट करून धुवून ठेवल्या होत्या आणि पनीर मात्र आम्ही फ्रेश आणलं होतं, कारण आम्हाला सकाळी लवकर ही बिर्याणी द्यायची होती. त्यामुळं इथे पनीर योगिनी कट करत आहे, देव्यानी एका साईडला कांदा तळून घेत होती बिरिस्त्यासाठीचा आणि मी मॅरिनेशन करून घेत होते भाज्यांना. त्यानंतर काकाने आम्हाला मदत केली, देवाणीच्या सासऱ्यांनी, त्यांनी कांदे वगैरे कट करून दिले, त्यामुळे आम्हाला ते पटकन जी काही भाजीची फोडणी असते ती घालून घेतली, म्हणजे कांदा टोमॅटो वगैरे सगळी ग्रेव्ही अगोदर आम्ही तयार करून घेतली. तर काकूंची खूप मदत झाली, त्यांनी आम्हाला टोमॅटो वगैरे कट करून दिले. तर खरंच इथे मी त्यांना सांगत होते की काकांना की काकूंची खूप मदत होते आम्हाला. मागच्या वेळी ज्यावेळी मी मोदकाची ऑर्डर घेतली होती त्यावेळी त्यांनी मला खूप मदत केली होती. तर तो मी शॉर्ट्स व्हिडिओ तुमच्याशी शेअर करत असल्यामुळे त्यामध्ये सांगायचं मी विसरून गेले होते आणि त्यासाठी सॉरी. खरंच काका काकूंची आम्हाला खूप मोठी मदत झाली. तर मोठ्यांचे आशीर्वाद असले ना तर अशा कोणत्याच गोष्टी आपल्या कधीच फसत नाहीत. तर खूप छान प्रकारे आम्हाला त्यांनी सपोर्ट केला, त्यामुळे त्यांचे खूप खूप धन्यवाद. तर इथे बघू शकता की त्यांना थोडा पायाचा त्रास आहे, तरी पण त्या आम्हाला मदत करायसाठी बसल्या होत्या आणि काकाही आम्हाला हेल्प करत होते. काका मधूनमधून शूटही घेत होते. तर खरंच त्यांचे खूप मोठी आम्हाला हेल्प झाली. त्यानंतर इथे बघू शकता की भाजी चेक करत होते अधूनमधून देव्यानी, जसं जसं वेळ मिळेल तसं प्रत्येकजण लक्ष देत होतं प्रत्येक गोष्टीकडे. असं नाही की आपल्याला एक काम दिलं तर एकच बघावं असं नव्हतं, सगळेजण अधूनमधून सगळ्या गोष्टी चेक करत होत्या. तर भाजी शिजण्यासाठी आता इथे पाणी ॲड केलं आहे. तर वेळ थोडासा कमी होता, आम्हाला बिरिस्ता तळायला थोडासा वेळ लागणार होता, त्यामुळे आम्ही सुरुवातीला मॅरिनेशन करून घेतलं, सगळ्या भाज्या वगैरे फोडणीला टाकल्या आणि त्यानंतर मग बिरिस्त्याचा जो कांदा आहे तो मिक्सरला फिरवून आम्ही ॲड केला होता. आणि नंतर पहिल्यांदा तर सगळा खूप पसारा झाला होता, कारण की आम्हाला काहीच कळत नव्हतं सगळं कसं मॅनेज करायचं. तरी आम्ही सगळं व्यवस्थित मॅनेज केलं, सगळं आवरून घेतलं. नंतर तांदूळ मी धुवून घेतले, तांदूळ बाजूला ठेवून दिले. तोपर्यंत योगिनीने पण थोडंफार कांदा तळून घेतला आणि त्यानंतर तिने पाण्याला उकळी यायला सुरुवात करायच्या अगोदर हे सगळे मसाले घालून घेतले, पाण्यामध्ये तेल वगैरे घालून घेतलं आणि आम्ही भात आता त्यामध्ये घालून घेणार होतो. तोपर्यंत देवयानीनं थोडासा ब्रेक घेऊन बाजूला पोहे करून घेतले सगळ्यांच्या नाश्त्यासाठी. तो छोटासा ब्रेक घेतला आम्ही, त्यामध्ये पोहे खाऊन घेतले, कारण की भात इकडे शिजेपर्यंत आम्हाला तेवढा वेळ होता. आणि मग कारण की सकाळी आम्ही सगळेजण लवकर तयारीला लागलो होतो.
आणि थोडासा रिलीफ मिळावा म्हणून आम्ही ते खाऊन घेतलं आणि नंतर मग पटकन आम्ही पुढची प्रोसेस करायला घेतली. तर असं सगळं मॅनेज करत करत आम्ही केलं. तर सगळेजण असल्यामुळं छान गप्पा गोष्टी सुरू होत्या आणि सगळं व्यवस्थित मॅनेज झालं, याचं एक वेगळं समाधान होतं. आणि ज्यांना आम्ही बिर्याणी दिली त्यांना खूप ती बिर्याणी आवडली, त्यांचा खूप छान रिप्लाय आला. त्यामुळे ते केल्याचं समाधान वेगळं होतं. एवढ्या मोठ्या प्रमाणात करणं सुरुवातीला टेन्शन होतं, परंतु सगळेजण सोबतीला असले आणि हसत हसत खेळत सगळ्या गोष्टी झाल्या तर ते छानच होतं. तर इथे बघू शकता की पाण्यामध्ये सगळं घालून घेतलं, तर एकदा सगळं फिरवून घेतलं आणि मग आम्ही ते भात करायला बाजूला ठेवून दिला. तोपर्यंत ब्रेकमध्ये आम्ही देवाणीने छान पोहे केले होते, ते सगळ्यांनी खाऊन घेतले आणि मग पुढची प्रोसेस आम्ही करायला घेतली. तर पोहे खासपर्यंत बघू शकता लगेचच तो भात तयार झाला होता. किंचितसा आम्हाला थोडासा वेळ थोडासा आम्ही त्याला जास्त दिला, त्यामुळे ते भात थोडासा शिजायला जास्त झाला होता. तर आम्ही पटकन पुढची प्रोसेस करून घेतली. तुकडा पडायला नको यासाठी सगळा जो भात आहे तो पटकन काढून घेतला आणि फॅनखाली आम्ही अशा प्रकारे कोरडा केला. आणि मग ती प्रोसेस वाढली असती ना तर मग त्याचे खूप सारे तुकडे झाले असते. इथं जे काही गोष्टी शिकण्यासारख्या असतात त्याही आम्ही शिकल्या. जसं जशी वेगवेगळे ऑर्डर येते तसं तसं वेगवेगळ्या एक्सपिरियन्स येतात, तसं तसं काही ना प्रत्येक ऑर्डरमधनं काही ना काहीतरी शिकायला मिळतं. तर खरं आमचं म्हणजे जी काही बिर्याणी आहे ती खराब झाली नाही, अगदी व्यवस्थित प्रॉपर झाली. तो म्हणजे ते सगळं आपल्याला लक्ष द्यावं लागतं प्रत्येक गोष्टीकडं. तर आम्ही आता लेअर करायला घेतले होते. तर अशा प्रकारे दोघी मिळून तिघी मिळून जे काही आम्हाला मदत करता येईल ती मदत करत करत आम्ही हे सगळं करत होतो. तर एका पातेल्यामध्ये हे सगळं शक्य नव्हतं, त्यामुळे दोन पातेले लागणार होती. तर एका पातेल्यामध्ये लेअर करून घेतला, मग राहिलेला दुसऱ्या पातेल्यात केला आणि मग नंतर आम्ही तो एक मोठ्या शेगडीवर पातेलं ठेवलं आणि एक आम्ही घरातली जी शेगडी होती, गॅस होता, त्याच्यावर आम्ही एक पातेलं दमसाठी ठेवून दिलं होतं. दम थोडा वेळ दिल्यानंतर मला स्मोक द्यायचा होता. तर ह्या सगळ्या प्रोसेस आम्ही फॉलो करत होतो, व्यवस्थित क्वालिटी मेंटेन करत होतो. क्वांटिटी आम्हाला तेवढ्या प्रमाणात द्यायची होती, त्यामुळं हे सगळं मॅनेज करणं, सगळ्या टेस्ट व्यवस्थित येणं हे महत्त्वाचं. काही विसरलं नाही का हेही पाहत होतो, अधूनमधून सगळं चेक करत होतो. तर सगळ्या काही गोष्टी आमच्या व्यवस्थित झाल्या आणि खूप समाधान झालं, समाधान मिळालं ही ज्यावेळी आम्ही ऑर्डर पूर्ण केली. तर माझ्या खूप साऱ्या recipe आहेत या चॅनेलवर, तर आता मला त्या recipe शेअर करणं थोडं शक्य नाही. तर मी असे माझे जे काही ऑर्डर असतात ते तुमच्याशी शेअर करत आहे. ज्या ज्यावेळी मला recipe शेअर करता येईल ते मी तुमच्याशी शेअर करणारच आहे. तर माझे जर असे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनेलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त हे व्हिडिओ शेअर करा जर आवडत असतील तर. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो हे मला कमेंट करून सांगा. आता इथे आमची लेअर लावून झाले होते आणि आता स्मोक देत होत आहोत, बघू शकताय. त्याचप्रमाणे दुसरं पातेलही ऑलमोस्ट तयार झालं होतं, फायनल टचिंग बाकी होतं, तेही करून घेतलं आणि त्यालाही स्मोक द्यायला आम्ही ॲक्च्युली दम द्यायला गॅसवर ठेवला, नंतर त्याला स्मोक देऊन घेतला आम्ही. तर अशा प्रकारे आम्ही ऑर्डर केलेली आहे. तुम्हाला फायनल टचही दाखवतो आमची. ज्यावेळी आम्ही हे करायला ठेवलं त्यानंतर रायत्याची पूर्ण तयारी झाली होती. तर रायताही आम्ही करून घेतला. 2 पातेल्यांमध्ये आम्ही हे सर्व केलं होतं आणि एका डब्यामध्ये रायता, असं मी सगळं पॅकिंग पण अगदी प्रॉपर केलं होतं. तर त्यांना सगळ्या गोष्टी छान आवडल्या. तर इथे बघू शकता की आमचं पॅकिंग करणं सुरू आहे आणि सगळं पॅकिंग व्यवस्थित झाल्यानंतर अगदी टायमामध्ये आम्ही त्यांना ती बिर्याणी दिली होती आणि खरंच त्यांचा रिप्लाय खूप छान आला, त्यामुळे बरं वाटत होतं. इथे सगळी मदतीला होत्या, माझ्याही सासूबाई होत्या. तर हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला तर एक लाईक मात्र करायला विसरू नका.